श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेतील विद्यार्थ्यांनी आनंदमयी शनिवार या उपक्रमातून नवं कौशल्य अनुभवलं.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग घेतला. यावेळी घोटीव कागदापासून फुलं, कागदी छड्या, आर्ट अँड क्राफ्टच्या विविध वस्तू, सजावटीसाठी साहित्य तसंच भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंग्याच्या रंगांची कलाकुसर विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातांनी तयार केली. विविध रंगांनी सजवलेल्या या वस्तूंमधून विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचा आणि हस्तकलेचा उत्कृष्ट नमुना दिसून आला. या कार्यशाळेत सहाशे ते सातशे विद्यार्थ्यांचा सहभाग होता. विशेष म्हणजे उत्तर प्रदेशातील सुरेंद्र रॉय यांनी या उपक्रमासाठी कार्यशाळा घेतली. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांच्या कौशल्यांना योग्य दिशा दिली.